सोलापूर विकास मंचने चोपन्न मीटर रस्त्याबाबत आक्रमक पवित्रा घेतलाय. हा रस्ता सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने खुला न झाल्यास मंचच्या वतीने दोन ऑक्टोबर रोजी तीव्र आंदोलन छेडण्याचं रणशिंग फुंकलंय. गुरुवारी बावीस ऑगस्ट रोजी सोलापूर महानगरपालिका प्रभारी नगर अभियंता सारिका अकुलवार यांच्या समवेत मंचच्या शिष्टमंडळाची चर्चा झाली. अत्यंत महत्त्वाच्या चोपन्न मीटर रस्त्याच्या संदर्भात मंचच्या वतीनं सोलापूर महानगरपालिकेला वेळोवेळी भेटून तथा महापालिका आयुक्तांना पत्र देऊन सूचित करण्यात आल्याची बाब यावेळी शिष्टमंडळानं त्यांच्या निदर्शनास आणून दिली आहे. चोपन्न मीटर रस्त्याच्या मुद्द्यावर सोलापूर इंडस्ट्रीज असोसिएशन यासह अनेक वाणिज्यिक आणि सामाजिक संस्थांनी सोलापूर विकास मंचच्या भूमिकेला पाठिंबा दर्शवलाय. सर्व अडथळ्यांची पूर्तता करून रस्त्याचे काम सुरू न झाल्यास दोन ऑक्टोबर रोजी सोलापूर विकास मंचच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा यावेळी देण्यात आलाय. यावेळी सोलापूर विकास मंचचे सदस्य केतन शहा, मिलिंद भोसले, योगीन गुर्जर, विजय कुंदन जाधव, ॲडव्होकेट दत्तात्रय अंबुरे, सारंग तारे, गणेश शिलेदार, प्रसन्न नाजरे, नरेंद्र भोसले, कैलास लांडे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज सोलापूरच्या सिटी इंजिनियर माननीय सारिका अकुलवार मॅडम यांना सोलापूर विकास मंचतर्फे चोपन्न मीटरच्या रस्त्याच्या बाबत एक निवेदन दिलेलं आहे. सदर निवेदनमध्ये आम्ही सर्वांनी एक इशारा दिला आहे. दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी या चोपन्न मीटर रस्त्याचे काम गेल्या सहा वर्षापासून असेच प्रलंबित आहेत. याबाबत निर्णय न घेतल्यास किंवा काम न चालू केल्यास दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून आम्ही आंदोलन करण्याचा इशारा आज सिटी इंजिनियरच्या कार्यालयाच्या बैठकीमध्ये दिलेला आहे. या चोपन्न.